सकाळच्या घडामोडी. महायुतीला बिनशर्त पाठिंबा, राज ठाकरेंच्या निर्णयाचे प्रतिकूल पडसाद. डोंबिवलीत सात शिलेदारांचा राजीनामा. नजर फिरवली तर फेसबुक लाईव्ह करणाऱ्याच्या तोंडातून फेस येईल, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. इलेक्शन ड्युटीवर न येणाऱ्या शिक्षकांनी कारवाईसाठी तयार राहावं, निवडणूक आयोगाची हायकोर्टात ठाम भूमिका. रावसाहेब दानवेंच्या विरोधात जालन्यातून कल्याण काळे तर धुळ्यातून शोभा बच्छाव, काँग्रेसची चौथी उमेदवार यादी जाहीर. मतदान कार्ड नसेल तरीही मतदान करता येणार, आधार पॅन कार्डसह बारा प्रकारचे ओळखपत्र ग्राह्य धरणार. दिल्ली सरकारमधील आप मंत्री राजकुमार आनंद यांचा तडकाफडकी राजीनामा, चार महिन्यांपूर्वीच ईडीने केली छापेमारी. नाना पटोलेंनंतर विदर्भात आणखी एका आमदाराच्या कारचा अपघात, स्वीय सहाय्यक यांच्यासह दोन जखमी. झाडांवरती लाइटिंगवर बंदी आणा, पर्यावरण प्रेमींची हायकोर्टात जनहित याचिका, कोर्टाची राज्य सरकारला नोटीस जारी. सरकारमुळे बावीस लाखांचं नुकसान, खासदार निंबाळकरांनीही दखल घेतली नाही, भरसभेतच चंद्रकांत पाटलांना शेतकऱ्यांना विचारला जाब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.